अरविंद केजरीवाल यांना मोठा दिलासा, CM पदावरून हटवण्याची याचिका दिल्ली हायकोर्टाने फेटाळली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालेला आहे. न्यायालयाने मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका फेटाळलेली आहे. वैयक्तिक हित हे राष्ट्रीय हिताच्या अधीन असलं पाहिजे, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी न्यायालयाने ही याचिका फेटाळताना केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी अंमलबजावणी संचालनालयाच्या अटकेविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. दिल्ली उच्च न्यायालयाने 3 एप्रिल रोजी केजरीवाल यांच्या याचिकेवरील निर्णय राखून ठेवला. केजरीवाल यांच्या वकिलांना लेखी युक्तिवाद करण्यासाठी आजपर्यंत वेळ दिला होता. त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली होती, ती न्यायालयाने फेटाळली आहे. आम आदमी पार्टीचे प्रमुख तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल 15 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडीत आहेत. कथित मद्य घोटाळा प्रकरणात ईडी त्यांची चौकशी करत आहे. अंमलबजावणी संचालनालयाने केजरीवाल यांना 21 मार्च रोजी कथित मद्य घोटाळा प्रकरणात अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना 7 दिवसांची ईडी कोठडी सुनावण्यात आलेली होती. त्यानंतर आता त्यांना 15 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.